ह्याच्या पुढे कोणी नाद करायचा नाही.
कोण नाही आणि ह्याच्या पुढे कोणी उभं राहायचं पण नाही.
राहायचं पण नाही दादाच्या पुढे.
हॅट्रिक पण बसणार. पाच वर्षाच्या नंतर हॅट्रिक होणार. हे तर सेकंड आहे. ह्याच्या पुढे योगेश दादाच्या समोर उभे राहू नका. हॅट्रिक पण होणार. अरे येऊन येऊन येणार कोण?
दादा येणार हे शंभर टक्के आम्हाला माहिती होतं. तसं आम्ही कार्यकर्त्यांनी कामही केलेलं होतं, दादांचं सुद्धा काम होतं. हा, म्हणूनच मी विश्वासाने कालच बॅनर छापून टाकले माझ्या शाखेमधले.
सन्माननीय रामदासभाईंनी हा विकासाचा जो सपाटा लावली, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय योगेश दादांनी बाबांचा वारसा म्हणजे सन्माननीय रामदासभाईंचा वारसा हा चालू ठेवून जनतेला जे काय पाहिजे त्या पद्धतीने त्याने विकासाची सुरुवात केली, विकासाची गंगा आणली. प्रामुख्याने केंद्र सरकारची जे काय योजना आहेत त्या जनतेपर्यंत कशा पोहोचवल्या जातील ह्याचा अभ्यास करून जनतेपर्यंत केंद्र सरकारच्या योजना पोहोचवल्या. त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या काय योजना ज्या आहेत गरिबांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील त्याचा देखील अभ्यास सन्माननीय योगेशदादांनी केले आणि त्याच्या कामाचा यो विजय आहे. सगळा श्रेय आज सन्माननीय योगेशदादा, सन्माननीय रामदासभाईंना जातो आणि सन्माननीय हे जे मुख्य आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना याचं सगळं श्रेय जातं. धन्यवाद.
आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि दादा आमचे दापोली मंडळाकडे मंत्री होऊन येणार, त्यासाठी आमच्या पुन्हा एकदा त्यांना.
अशा प्रकारे शनिवारी दापोलीमध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. महायुतीचे नेते पदाधिकारी देखील या आनंदात सहभागी झाले होते.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये दापोली मंडणगड खेड या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे योगेश दादा कदम यांना एक लाख पाच हजार सात एवढी मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजयराव कदम यांना ऐंशी हजार नऊशे चौदा एवढी मते पडली. त्यामुळे योगेश दादा कदम यांचा चोवीस हजार त्र्याण्णव मताधिक्याने दणदणीत विजय झाला आहे. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण होते. भाजप, राष्ट्रवादीसह महायुतीच्या घटक पक्षांनी योगेश दादांचं अभिनंदन केलं. योगेश दादांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते आणि त्यांनी दापोली मंडणगड खेडच्या जनतेला आवाहन केलं होतं की तुम्ही जर का योगेश दादांना आमदार कराल तर त्यांना नामदार करण्याची जबाबदारी आपली असेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे लोकांचं लक्ष आता योगेश दादा कदम मंत्री कधी होतील याकडे लागलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.